च्या आदेशानं आज आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार महोदय आदरणीय किशोर आप्पा, ज्यांच्या मातोश्रींचं 20 दिवसापूर्वी निधन झालं, पूज्य बाबाजींची आज्ञा आहे, त्यांना 2 मिनिटाची श्रद्धांजली आदरणीय नर्मदाबाई भीमसिंग धनसिंग, नर्मदाबाई धनसिंग पाटील. विशेषतः बघा किती का ज्यांचं नाव नर्मदा आहे आणि बाबाजींच्या परंपरेची आवडती नदी, जनार्दन स्वामींची आवडती नदी कोणती होती? नर्मदा. तर नर्मदाबाईंना 2 मिनिटाची श्रद्धांजली आपण समर्पित करू. हात जोडून उभे राहा. आपण प्रार्थना करतोय, हात जोडून, हात जोडून व्यवस्थित, अगदी हात जोडून 2 मिनिटं श्रद्धांजली नर्मदाबाईंना पूज्य जगद्गुरु बाबाजींच्या उपस्थितीमध्ये आपण समर्पित करू. हरिओम शांती शांती शांती. शांततेमध्ये आपापल्या जागेवर विराजमान व्हावं. आदरणीय आप्पांना पण बाबाजींच्या आज्ञेनं पुढील कार्याकरता सर्वांनी शांततेमध्ये खाली बसा. आता शांततेत विराजमान व्हा. आपले ते गजानन गुरुजी नाही का आलेले? तर सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि पूज्य जगद्गुरु बाबाजींच्या सत्संगाकडे आपण सर्वजण जाऊ. व्यवस्थित मांडी घालून सर्वांनी व्यवस्थित विराजमान व्हावा. आता बाबाजी बोलतायत. अशा तपस्वी महापुरुषाचे.